सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत.
बीडचे राजकीय कनेक्शन सांगलीत स्वाभिमानी स्वराज्य संघटनेचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत सदामते व त्यांच्या सहकाऱ्यांच्यावर सहा दहा दोन हजार तेवीस रोजी बोगस कंपनी व संस्थांचा सीईओ फिर्यादी मुकुंद जाधववर याने राजकीय व प्रशासकीय दबाव टाकत स्वतः वाल्मिक कराड, धनंजय मुंडे यांचे पी ए श्री जोशी व पोलीस अधिकारी बापू बांगर यांनी तत्कालीन सांगली पोलीस अधीक्षक श्री बसवराज तेली व इतर पोलीस अधिकाऱ्यांना फोन करून मुकुंद जाधवरच्या फिर्यादीनुसार सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात पंधरा लाख रुपये खंडणीचा खोटा गुन्हा दाखल करायला लावल्याने या सर्व गुन्ह्याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे अशी मागणी पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांना भेटून निवेदनाद्वारे केली. यावेळी संघटनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अखेर दूध का दूध पाणी का पाणी झालं.
हे बघा, आज अ, सांगली जिल्हा दौऱ्यावरती सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय चंद्रकांत दादा पाटील होते. आज आम्ही स्वाभिमानी स्वराज्य सेनेच्या वतीनं भेटून त्यांना निवेदन दिलेलं आहे. आमची मागी मागणी प्रामुख्याने अशी आहे की अ, दहा सहा दोन हजार तेवीस रोजी आमच्यावरती पंधरा लाख रुपयाचा खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता आणि हा गुन्हा दाखल करणारा फिर्यादी जो आहे मुकुंद जाधवर नावाचा, तो गेली पाच ते सहा वर्षापासून सांगलीमध्ये वास्तव्यास होता. कृषी विभागामध्ये तो आत्मा विभागात बीटीएम पदावर पदावरती कंत्राट बेसवरती काम करत होता. त्या काळात त्याने मोठा बोफोर्स केला. त्यावेळेला स्वतः कृषी मंत्री दादासाहेब भुसे यांनी त्याला सेवेतून बडतर्फ केलं. त्यावेळेला अ, त्याच्या संपर्कात जिल्ह्यातील अनेक शेतकरी हो असल्याने त्याने शेतकऱ्यांना अ, आपण या ठिकाणी प्रोजेक्ट करू असं आश्वासन दिलं. जवळजवळ एकवीसशे शेतकऱ्यांच्याकडून त्यानं अ, सभासद फी घेतली. ही एकूण रक्कम चाळीस लाख रुपये इतकी आहे. कुठल्याही शेतकऱ्यांना त्याची पावती दिली नाही आणि सांगली जिल्ह्यामध्ये त्याची एक गुंठा कुठं जमीन अथवा जागा नाही, तर त्यांना सांगली जिल्ह्यामध्ये येऊन सांगली जिल्हा ॲग्रो फार्मर प्रोडक्शन कंपनी, त्याचबरोबर मिरज तालुका द्राक्ष हळद व भाजीपाला उत्पादक संस्था, सा, सांगली फिश फार्मिंग लिमिटेड कंपनी अशा दोन कंपन्यांनी एक संस्था स्थापन केली आणि त्या संस्थेमध्ये अ, त्याने त्याच्या बायकोला स्वप्नाली मुकुंद जाधवर आणि त्या त्यांच्या माहेरचं आडनाव जे आहे ते मुंडे आहे, तसेच विजय शैलेंद्र कराड नावाचा व्यक्ती देखील याच्यामध्ये आहे. आणि आम्ही जे अ, आमच्याकडे ज्या वेळेला शेतकरी आले, शेतकरी आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची फसवणूक झाल्यामुळे, एच डी एफ सी बँकेची फसवणूक झाल्यामुळे, कृषी विभागाची फसवणूक झाल्यामुळे अ, आम्ही तो अ, त्याचा पाठपुरावा करू लागलो. अ, आम्ही प्रशासन अ, प्रशासनाकडे कागदोपत्री पुरावे सादर केले, आंदोलन केले. त्यावेळेला त्याच्यावरती कारवाईचे आदेश निघाले. केवळ त्याच्यावरती कारवाई होणार या हेतूने मुकुंद जाधवर यांनी राजकीय आणि प्रशासकीय सांगली जिल्हा पोलिसांच्यावरती दबाव टाकला आणि आमच्यावरती पंधरा लाख रुपयाचा खोटा खंडणीचा गुन्हा दाखल केला. आमच्यावरती गुन्हा दाखल होते वेळी मुकुंद जाधवर आणि वाल्मिक कराड यांचे घनिष्ठ संबंध असल्यामुळे वाल्मिक कराडचा सुद्धा या प्रकरणाशी संबंध आहे. वाल्मिक कराडने स्वतः या सांगली जिल्ह्यातील पोलीस अधीक्षकांना फोन केला होता. तसेच धनंजय मुंडेंचे पी ए जोशी नावाचे त्यांनी देखील या ठिकाणी आमच्यावरती गुन्हा दाखल होते फोन केलेला आहे. तसेच बापू बांगर हे पोलीस अतिरिक्त अधिकारी आहेत, यांचा देखील या ठिकाणी फोन आला होता. अन्य कुणाचे फोन आले होते, अन्य कुणाच्या सांगण्यावरून हा खोटा गुन्हा दाखल झाला, याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. या मागणीसाठी आम्ही आज जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्याकडे मागणी केली आहे. दलित चळवळ मोडीत काढण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. मागासवर्गीयांची चळवळ मोडीत काढण्याचं काम या लोकांनी केलेलं आहे. आमच्यावरती जर खोटे गुन्हे दाखल होत असतील राजकीय आणि प्रशासकीय दबाव टाकून, तर याच्यासारखं दुर्दैव नाही. त्यामुळे वाल्मिक कराडची चौकशी झाली पाहिजे. धनंजय मुंडे यांचे पीए जे आहेत जोशी, त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे आणि अतिरिक्त अधिकारी जे आहेत बापू बांगर त्यांची देखील चौकशी झाली पाहिजे. अन्यथा येणाऱ्या काळात आम्हाला रस्त्यावर उतरून आंदोलन केल्याशिवाय पर्याय राहणार नाही, असं या निमित्ताने मी इशारा देतोय. धन्यवाद.
तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत राहा तेजस्वी न्यूज मराठी.